हा साप विषारी आहे का?
नाही.
याच्यासारखा साप असतो मण्यार, तो एकदम विषारी असतो. त्या मण्यारला हे जे याच्यावर तुम्हाला डॉट दिसताय ना पांढरे, ते दोन दोनची जोडी असते. मण्यारला कसे असतात? दोन, मग दोन, मग दोन. याला एक एक आहे की नाही? बरेच लोक याला मण्यार समजतात. हा मण्यार जातीचा साप नाही, हं? बिनविषारी असतो तो. आपल्याला, आपण नेहमी कसं आहे, निसर्गात राहतो, शेतात जातो, याची माहिती पाहिजे सापांची. हं? नंतर सावध राहायचं. आम्ही तुम्हाला का बरं फिरू देत नाही? आम्हाला माहित आहे ना? हं? अभ्यास करायचा, त्याशिवाय काही माहित नसते माणसाला.
सकाळी वर्ग उघडला की गपकन घुसायचं.
आपण सगळाच अभ्यास करून ठेवलाय.
याला ऑफिसामध्ये घुसायला, बरणीमध्ये भरून.
हं?
बरणीत भरून ठेवू आपण आता.
नाही, काय आलं बरं झालं.
नाही, अभ्यास जो करणार नाही ते दप्तरात सोडून दे.
मी ना सापांचा बऱ्यापैकी अभ्यास केला आहे, त्याच्यामुळे मला थोडीशी माहिती आहे. साप कसा मारायचा ते बी माहीत आहे. त्याला जमिनीवर मारायला गेलो आपण, तो इकडे येऊ शकतो. त्याला असं भिंतीकडे असं साईड पाहावं लागते, कोपरा विचार करावा लागते पहिले. नंतर आता कधी जर मारला नाही आपण, मग मानसिकता बी तयार करणं पडते.
चांगला जाडा होता पण सर.
बिनविषारी आहे तो साप. हा करा त्याला गुगल स्कॅन, बस झालं रे. आपल्याला काही व्हिडिओ नाही देणं.